नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण बैलगाडा क्षेत्रामधील नवीन अपडेट याविषयक माहिती घेणार आहोत. त्यामध्ये चोराडे मैदान आत्ताच पार पडलेले आहे आणि या मैदानावर बकासूर आणि पक्षा हे एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसांनंतर बकासूरने एक नंबर केल्यामुळे बकासूर प्रेमी खूप आनंदामध्ये आहेत, कारण बकासूर हा एक टॉपचा बैल असल्यामुळे तो सतत सर्व बैलगाडा शर्यतप्रेमीच्या मनामध्ये असतो आणि एक नंबरपासून तो बऱ्याचशा मैदानांवर वंचित राहिला होता, परंतु झालेल्या चोराडे मैदानावर बकासूर आणि पक्षा याने एक नंबर करून दाखवलेला आहे. मित्रांनो, पुढे येणारे मैदान म्हणजे सतरा तारखेला एक मैदान आहे, महाराष्ट्र केसरी म्हणून हे मैदान होत आहे आणि या मैदानावर सुद्धा बकासूर येण्याची शक्यता आहे. हे मैदान किनई येथे होणार आहे आणि हे पारंपरिक मैदान आहे. पन्नास वर्षाची या मैदानाला परंपरा आहे आणि हे मैदान सतरा तारखेला आपणास पाहावयास मिळणार आहे आणि या मैदानावर गट पासला सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. तसेच बक्षीससुद्धा चांगले आहेत. प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजाराचे पहिले बक्षीस आहे आणि त्या खालोखाल या मैदानावर बक्षिसे सतरा तारखेच्या आपणास मिळतील, यामध्ये काही शंका नाही. मित्रांनो, याच व्हिडिओमध्ये आपण मराठा आरक्षणाविषयी शेवटला थोडे माझे विचार मांडणार आहे. तर या पुढील मैदान आपण लक्षात ठेवावे. पुढील मैदान हे तेरा तारखेचे आहे. मोजे वडगाव येथे हे मैदान सिद्धनाथ यात्रेनिमित्त श्री सिद्धनाथ केसरी म्हणून हे मैदान तेरा तारखेला होत आहे आणि चौदा तारखेला याच मैदानावर आदतचे सुद्धा एक मैदान घेतले जाणार आहे. तर या वडगावच्या मैदानावर एक लाखाचे प्रथम क्रमांकासाठी बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार आहे, तिसऱ्यासाठी एकाहत्तर हजार असणार आहे, साठी एक्केचाळीस हजार आहे, पाचव्यासाठी एकतीस हजार आहे, सहाव्यासाठी एकवीस हजार आहे आणि सातव्यासाठी अकरा हजाराचे बक्षीस असणार आहे. आणि आदत मैदानसुद्धा चौदा तारखेला होणार आहे आणि तेरा तारखेला ओपनचे मैदान होत आहे. तर याही मैदानावर बकासूर व इतर टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे. त्यानंतरचे पुढील मैदान आहे, त्या मैदानावर शंभर टक्के बकासूर व सर्व टॉपचे बैल येणार आहेत. ते मैदान आहे सोळा तारखेचे. सोळा तारखेला श्री ज्योतिर्लिंग व श्री ज्योतिबा काटेबासर यात्रेनिमित्त हे भव्य मैदान ओपनचे होत आहे. तीर्थक्षेत्र गुळचे कर्नलवाडी येथे हे मैदान पुरंदर तालुका पुणे येथे होत आहे. या मैदानावर प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये आणि या मैदानावर बक्षिसे कोणती आहेत ती जाणून घेणार आहोत. यामध्ये बक्षिसे आहेत प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय क्रमांकासाठी एक्क्याऐंशी हजार, तिसऱ्यासाठी एक्कावन्न, चौथ्यासाठी एकतीस, पाचव्यासाठी एकवीस, तर सहाव्यासाठी पंधरा आणि सातव्यासाठी अकरा हजार असे असणार आहे. तर हे सोळा तारखेचे मैदान आहेत. तेथे बकासूर व इतर टॉपचे बैल सर्वच आपणास पाहावयास मिळणार आहेत. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे मराठा आरक्षणाविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मराठा आरक्षण हे जरांगे पाटील यांच्या कर्तृत्वाने पुढे चाललेले होते, परंतु जरांगे पाटील हे राष्ट्रवादी व इतर पक्षांच्या गचकळ्यात सापडलेले आहेत. तर मराठा आरक्षण हे मिळणे कठीण आहे, किंबहुना हे मिळू शकत नाही. त्याला मुख्य कारण जाणून घ्या. संविधानामध्ये असे लिखित नाही की कोणत्याही समाजाला कोणत्याही वेळेला आरक्षण द्यावे. भारत देश हा संविधानाच्या आधारावर चालत असतो आणि इतकी वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने राज्य केले, तर शरद पवारांनी का म्हणून मराठी समाजाला आरक्षण दिले नाही? तर मित्रांनो, आपल्यामध्ये गैरसमज झालेले आहे.